नमस्कार. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्री काशीनाथजी महाजन यांची शिवार फुललं ही वृत्त शुभगंगामधील एक सुंदर कविता ऐकूया. गायिका आहेत सौ वर्षा जोगळेकर. ऐकूया शिवार फुललं. वृत्त आहे शुभगंगा. शिवार फुललं. शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. हिरव्या हिरव्या गार शिवारी ज्वारीच्या, मका बाजरी जरा बाजूला साळीच्या. अधुनी मधुनी पीक दिसे कडधान्याचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. अरे शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. घाम गाळला उन्हात आम्ही दोघांनी, साथ दिलेली तेव्हा ढवळ्या पवळ्यांनी. काळी आई चीज करी या कष्टाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. सुगी येतसे अजूनी काही दिवसांवर, तोवर देवा कृपा असू दे शेतावर. वचन पाळतो तुला दिलेल्या नवसाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. सुगी संपदा भरेल घर धन धान्याने, नटेल मी तर राणी वाणी सोन्याने. प्रेम एवढे मजवर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. शिवार फुललं सुंदर माझ्या राजाचं, सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. सुरेल घुमलं संगीत माझ्या गाण्याचं. धन्यवाद.